हाय मित्रांनो, सहा वाजत आल्यात आणि आबा टाकतात काटाड्या इथं. कोंबड्या जातात ते रानात उडीद उकरायला. पाल्या खात्यात मित्रांनो, नासाडी करतात, दुसरं नाही काय. झाल्यात काट्यात टाकून, हो काही टाकल्यात ह्या कोपऱ्यात, ह्या जांभळीच्या कोपऱ्यात एक टाकायची ना बा. ही तर राहिली एक टाकायची, मग झालं ओके नियोजन. आबा काढतात बारीक बारीक फांदोऱ्या. मला लावते कल. <laughs> निष्ठा नाही मित्रांनो, जॉईंट असं झालंय नियोजन. मी धुल्यात आल्या आता आलतो गेलतो. आज आबा नव्हता, मी केलतो गायांकडे आणि आलोय मी आता सातपाय पितपाय धुल्यात. मस्तपैकी म्हणलं व्हिडिओ काढाव घरी. वारत मरणं सुटलंय सकाळ धरणं, काय सांगण्यात मजा नाही. चाललंय आबाच काटाटे टाकायचे. छगबा आमचा काय करतोय तुम्हाला थोडक्यात दावण्याचा प्रयत्न होईल. छगबा लावतोय गंजीला पेंड आहे, कागद फडफड फडफड करतोय त्यामुळं. आणि आका बसली शेरडांना करडांना खाया फिया टाकले आकाने मस्त पैकी. चाललंय मित्रांनो असं नियोजन. छग बनती गेली ती कोळपाय रानात वाटतं मस्तपैकी. जीविजन लागले असं. हो का, इकडं बसली आका आणि असं झालंय वातावरण खतावरण. हे बुसकाटाचं हो का इथं पडलंय, फुटून गेले कोणी. सगळा त्याचा रेंदा रेंदा झालाय, रेंदा रोंदा. रेडी खाती तिथं कुट्टी तो. तिथे हे झालेली गाई नवी आणलेली. बाकीचं काय नाही मित्रांनो, हीच घरची थोडी माहिती देण्याचा प्रयत्न तुम्हाला. कार लावतोय पेंडे, पुढचे पेंडे काढाय नाही म्हणून लावतोय तो माग. आणि हो का हे असं लावतोय पेंड्या. तुम्हाला थोडक्यात धावण्याचा प्रयत्न. हो का, बघितलं आमचं शेवट काम चाललंय असं नियोजनबद्दल. शेखभाऊ एक तुकडं झालं का? एक तुकडं झालं कुळपून वरचा.
हो होय, उशीर झालता म्हणतोय जायला, एक वाजले होते. नियोजन ठरायला आणि जायला आणि होय. आलंय गँग खालनं, तो का तुम्हाला दिसतंय का? भया मांगे आणि आकाश शेठ घराकडे वरच्या दिशेने स्थानापन्न होत आहेत. वरच्या दिशेने येत आहेत आणि इथं येऊन स्थानापन्न होत आहेत. तुम्ही म्हणता काय बोलतोय का? काय नाही मित्रांनो, काय बोलावं तरी. आमचा आबाचा अजून काटाटे टाकायचं नियोजन चाललंय. छगबा पडतोय पेंडे आणि मी हा हांडगाळतोय इकडे तिकडे इकडे तिकडे चाललंय माझं चुलीत खेकडं. कुठं काळा झालाय बघू म्हणून मित्रांनो कडबा म्हणतोय झालाय काळा, मग काळा झालाय काळा. हो पुढे लावले होते वाटतं <clears throat> उभे पेंडे ते काढते. आणि आकाश शेट आल्या तर कोंबड्या उडत्यात. ए तू आल्या पण कोंबड्याच उडायला लागल्यात हवेत. आव
नाही चालू चालू केलंय आज.
ए कुळपण झालं का?
हा
ए कुळपण झालं का सोन्या तुझं?
झाली मग झाली
कुळप गावातन गाव लयच काम करतो, लयच काम करतोय गावातन ही नानाय जातोय का नाही रे मग?
पेपर झाले.
आमचा मंगू बघा, मंगू काय चाललंय बाळा तुझं?
जवळ आहे तवर आहे
आमचा मंगू गेलता परत माघारी आला. ईशाला कुठं दिसा नाही.
अरे यांचा खेळ कस काय बंद झाला पण दादा?
मी गुरु घेऊन आलो ना, ह्यांनी कुठं दडी मारली काय माहिती, परत दिसलीच नाही.
दडी मारली.
ईशाला आणि ते आता गेली
छोट्या छो- छोट्या लय चांगला रे.
आणि विशाल आले शेट सहा मशनीचे मालक डेलार सहा सहा सहाचे आणि सातवी लोडिंग म्हणायचं झालंय आता.
विश्वास चांगली लोड चांगली लोडिंग आहे. सहा करोड.
हा ईशाल चाललंय धंदा पाणी. आमचा आबा तर काय काट्यात टाकू टाकू जार झालाय कोंबड्यांमुळे, काय करावं आता. आणि आमचा अनु बस आमचा अनु बसलाय वाट्यावर पाय पसरून, काय करावं मित्रांनो.
चला बघू.
असं चालला धंदा पाणी पैशात
पोर कुठं आहे? छोट्या कुठे गेला?
बोलतच पिलर हाणल्यात लावा त्या फॉरेस्टच्या कडेने बाया शेजून तसलं पिलर पांढरा पिलर बोलतच हाणल्यात
काय हा. तू कुठे होय?
बघा. मग म्हणतोय इथं नाही वर जाऊन बघायचं, यावं लागते.
बाबा लयच नियोजन भारी करताय तुम्ही.
हा तुम्ही नियोजन इतकं कसं काय भारी करता, इतकी जण बघतोय आम्ही चौघ जण. हा
आबासारखं कोणाला तर
आकाश म्हणतोय आबासारखं कोणाला जमलं नाही. कसं चाललंय? जपक जपक नियोजन चाललंय. आणि दुपारा गेलता का नाही पोहायला? मला ईशालचा फोन आलता, ईशालला म्हणलं मी जरा
गेलतो की वाटिका शॅम्पू घेऊन गेलतो मस्त पैकी.
हा तिकडे बघ ना एकदा.
वाटिका शॅम्पू घेऊन गेलतो कनार मग.
मंग्याची केस लय शिल्क आणि मग तू कठीण करायचं होतं की.
नाही आता शाहरुख खान व्हायचंय त्याला.
हा तो का बघा आमचा मंगेश कसं केस करतोय, अजय देवगण.
शाहरुख खान, शाहरुख खानचा सर, शाहरुख खानचा चुलत भाऊ.
हम्म खरंच मागे तुझी केस लय भारी. आमचे तर आमचे तर कवा जिंदगीत नीट होत नाहीत. काव गाणी केलं तरी दोन पाच मिनिटात अशी गोल होत्यात.
पाच मिनिटात ना, पाचच मिनिट.
हम्म आता काय ह्या मोठ्या सोन्याची केस चांगलीत पण ह्या कधी नीट व्हाय नाही. आणि आमच्या ह्या मंगूची केस चांगली तर मंगू कठीण करी नाही. तर बघा मंगू किती देखणा दिसतोय आमचा, आहे का नाही? फॅन्ड्री पिक्चर मधल्याच त्यासारखाच. <laughs> येडाय काय प्रमोशन होऊ शकतंय. होय बाया, कोणाचं कोणाचं भविष्य काय सूरज चव्हाण सारखं एखाद्याच गेलं लक मध्ये पाहिजे. हा
ए लयच निवांत पडलाय का?
अय इतकं निवांत असतं होय का? Bye bye tata. <laughs> तो का तिकडून ते रगील गडी टाटा बाय बाय करतोय, झोपलाय तो का आणि म्हणतोय टाटा बाय बाय. काय करावं सांगा बरं.
ए आदू खेळ का बंद केला?
आधुनिक खेळ का बंद केलाय माहिती का? राज्य जास्त बरे आल्यामुळे बंद केला. होय अनुभव बाय, राजा झाला ते राज्य येऊन.
मला वाटलं त्याच्यासाठी खाली जाते
त्याचा बी एकदा रडलं.
छोट्या किती बार राज्य आला आज बाहेर?
काय बघायला बघायला भेटणार.
होय बाया, छोट्या किती बार राज्य आला आज?
आलोय तर काय झालं?
छोट्याला आज चांगलं.
चांगला
तू होता का नाही डावात तिसल्या?
मी नाही.
कुठे गेला आता ते?
गेला घरी, गेला घरी. आता म्हणला येतो खारी खाऊन माघारी. सोन्या अय ती गेला घरी, आता येतो म्हणला खारी खाऊन माघारी.
त्यालाच बरं आहे. आधी दिवशी
कोणाला?
मग
होय मग मग तो असं केस करायचं का नाही एकदा?
शाहरुख खान झाले आता मग तू काय तर
हो होय खरंच हो. सोनेरी सोनेरी काही दिसतात का नाही माग्याची?
सोन आहे.
ए बघाय बुवा, खादान लागली काय बघाय का मागे तसलं लावलंय तसलं मेहंदी लाल कलरची. मला तरच वाटायला लागले मागे तुझ्याकडे बघून. हो कसं आहे केस बघा, ह्या पिन पिपिन दान काय नुसता.
आधी चाय झाली पण आता चांगले झाले माझे.
चांगले झालेत ना आकाश?
नववीला गेला घरी, आता वयात आला, लग्न करायचं
<laughs> आला का आला का आला. मा मी व्हिडिओ बंद करू का आता? ऐ
लग्न करायसारखं झालं.
येस येस कर.
होय रे बाया, पस्तीस वाली राहिले तर नववीतल्याच करायचं चाललंय का?
औ. हा.
तसली तसली
आकाश आकाश अं, चांगलं ब- भरपूर अं, चांगलं सांगतोय मंग्याला. मंग्या घ्यायचंय का काय बघ बाबा तू आता.
काय हाय तुझ्या मनात?
अ, काय तुझ्या आहे मनात होय मंग्या? मित्र मित्रांनो मी घेतो ह्या प्रकारे व्हिडिओची नोंद. मी करतो व्हिडिओ एंड. अशाच चालल्यात गप्पा आणि झालाय छप्पा. चला व्हिडिओ करतो एंड. भेटू सकाळच्या भागात. चला बाय बाय. रामकृष्ण.